मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता पाचवीच्या परिसर अभ्यास 1 या पुस्तकातील पाठ 23वा संसर्गजन्य रोग आणि रोगप्रतिबंध हा पाहणार आहोत. पाठाच्या सुरुवातीला आपल्याला काही उदाहरणं दिले, ती आपण पाहूया. पहिलं उदाहरण आहे, तुमचे मित्रमैत्रिणी खेळताना पडतात आणि त्यांना लागते तेव्हा त्यांच्याजवळ जाऊ नका, तुम्हालाही लागेल असे कोणी सांगते का? नाही, बरोबर, अगदी बरोबर. जेव्हा एखाद्याला लागतं तेव्हा त्याच्याजवळ गेल्याने काही आपल्यालाही लागत नाही. दुसरं उदाहरण, आईचे डोके दुखत आहे, तिच्याजवळ गेला तर तुमचेही डोके दुखू लागेल असे होते का? नाही, अजिबात नाही. पुढचं तिसरं उदाहरण, आजारी व्यक्तींच्या जवळ जाऊ नका, त्यांनी वापरलेल्या भांड्यातून जेवू नका किंवा पाणी पिऊ नका, त्यांचे रुमाल, टॉवेल, कपडे वापरू नका असे केव्हा सांगितले जाते? पहा मुलांनो, एखाद्या व्यक्तीला जेव्हा गंभीर एखादा आजार झालेला असेल आणि त्याच्याजवळ गेल्याने जेव्हा तो आजार आपल्यालाही होऊ शकतो असा आजार असेल तर आपल्याला मोठ्या व्यक्तींकडून अशा बऱ्याचशा सूचना दिल्या जातात की आजारी व्यक्तींच्या जवळ जाऊ नका किंवा त्यांच्या वस्तू वापरू नका. मग असे आजार कोणते की जे आजार ज्यांच्याजवळ आपण गेल्याने, असे आजार झालेल्या व्यक्तींच्या आपण जवळ गेल्याने ते आजार आपल्यालाही होऊ शकतात, असे आजार कोणते, तर त्यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती बघूया. संसर्गजन्य रोग. आईचा हात भाजून तिला झालेली जखम किंवा आजोबांची पाठदुखी दुसऱ्याला होत नाही, परंतु फ्लू, पडसे, नायटा, खरूज, कांजिण्या, गोवर अशा काही आजारांच्या बाबतीत रोग्यांपासून दूर राहण्याची काळजी घ्यावी लागते. या रोगांची एकाची दुसऱ्याला लागण होऊ शकते. अशा रोगांना संसर्गजन्य रोग असं म्हणतात. पहा मुलांनो, काही आजार असे असतात की जर ते आजार झालेले व्यक्ती असतील आणि आपण त्यांच्याजवळ गेल्याने, त्यांच्या वस्तू वापरल्याने आपल्यालाही जर ते आजार होत असतील तर अशा आजारांना आपण संसर्गजन्य आजार असं म्हणतो. असे रोग कशामुळे होतात? हे रोग सूक्ष्मजीवांमुळे होतात. अशा रोगांना कारणीभूत ठरणाऱ्या सूक्ष्मजीवांना रोगजंतू असं म्हणतात. ज्या जंतूंमुळे आपल्याला रोग होतात त्यांना आपण रोगजंतू असं म्हणतो. प्रत्येक रोगास एक विशिष्ट रोगजंतू कारणीभूत असतो. शरीरात एखाद्या रोगाच्या जंतूंना प्रवेश मिळाला आणि ते शरीरात वाढू लागले की रोग होतो. तर प्रत्येक रोगाचे रोगजंतू हे वेगळे असतात आणि असे रोग झालेले व्यक्ती किंवा अशा रोगाचे जंतू त्या व्यक्तीच्या शरीरात गेले की त्याला त्या प्रकारचा आजार होतो. एखाद्याला झालेला रोग दुसऱ्याला कसा होतो? एखाद्याला पडसे झाले असेल तर त्याचे रोगजंतू त्या व्यक्तीच्या शिंक खोकण्यातून हवेत मिसळतात. हे रोगजंतू दुसऱ्याच्या शरीरात गेले की त्यांच्यापैकी अनेकांना पडसे होऊ शकते. याला रोगप्रसार असं म्हणतात. टायफॉईड व्यक्तीकडून टायफॉईडचे विषमज्वराचे रोगजंतू निरोगी व्यक्तीच्या शरीरात गेल्याने टायफॉईडचा प्रसार होऊ शकतो.
तर टायफॉईड झालेला एखादा व्यक्ती असेल आणि त्याच्या शिंकल्याने किंवा त्याच्या खोकल्याने त्याच्या तोंडातून बाहेर पडणारे जे टायफॉईडचे रोगजंतू आहेत, आपण त्याच्याजवळ राहिल्याने आपल्याही शरीरात ते प्रवेश करतील आणि आपल्यालाही तो आजार होईल. अशा प्रकारे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला रोगाची लागण होऊ शकते. रोगप्रसार. रोगाचा प्रसार कोणकोणत्या माध्यमांनी होतो ते बघूया. त्यातलं पहिलं माध्यम आहे हवेमार्फत होणारा रोगप्रसार. फ्लूसारख्या रोगाचे जंतू रोग्याच्या थुंकीत असतात. रोग्याने थुंकल्याने किंवा शिंकल्याने ते हवेत पसरतात. आसपासच्या लोकांच्या शरीरात ते जंतू श्वासावाटे जातात. हवेमार्फत होणारा प्रसार म्हणजेच काय की ज्या रोगांचे रोगजंतू हवेतून आपल्या शरीरात प्रवेश करतात त्यांना हवेमार्फत पसरणारे रोग असं म्हणतात. तर फ्लूसारख्या रोगांचा त्यात समावेश होतो. अशा व्यक्तीच्या थुंकीत रोगजंतू असतात. मग अशा व्यक्ती कोणत्याही ठिकाणी थुंकला तर ते रोगजंतू हवेत पसरतात आणि श्वसनावाटे ते आपल्या शरीरात प्रवेश करतात आणि आपल्याला त्या रोगाची लागण होते. हवेवाटे छातीच्या व घशाच्या रोगांचा प्रसार होतो. उदाहरणार्थ थंडी, ताप, क्षय, स्वाईन फ्लू इत्यादी. म्हणून खोकताना किंवा शिंकताना तोंडावर, नाकावर रुमाल धरायला पाहिजे. असे बरेचसे रोग आहेत की ज्यांचा प्रसार हवेतून होतो. मग असे रोगी असतील किंवा आता काही वेळेस आपल्याला कळत नाही की असे रोगी आपल्या आजूबाजूला आहेत का, मग त्यावेळी आपणही किंवा रोग्यांनीसुद्धा खोकताना किंवा शिंकताना तोंडावर रुमाल धरणं गरजेचं आहे, जेणेकरून असे रोगजंतू हवेतून आपल्या शरीरात प्रवेश करणार नाही आणि आपल्याला त्या रोगाची लागण होणार नाही. यानंतर पुढचा आपल्याला भाग बघायचा आहे पाण्यामार्फत होणारा रोगप्रसार. वरील चित्रात कोणकोणती कामे चालू असलेली दिसत आहेत. पहा, हे चित्र आपल्याला दिले, इथे निरीक्षण करायला सांगितलेलं आहे. या चित्रामध्ये बरीचशी कामं लोक त्या ठिकाणी नदीच्या काठी बरीचशी कामं करताना दिसत आहेत. भांडी धुतली जात आहेत किंवा पाणी भरलं जात आहे, कपडे धुतले जात आहेत, गुरांनाही धुतलं जात आहे, आंघोळ केली जाते, शौचालाही काही लोक गेलेली आहेत. अशी अनेक कामं त्या नदीच्या पाण्याद्वारे नदीच्या काठी होत असतात. टायफॉईड, कॉलरा, जुलाबासारख्या आतड्यांच्या रोगांचे जंतू तसेच काविळीचे जंतू रोग्याच्या विष्ठेमध्ये असतात. ही विष्ठा पाण्यात मिसळली की हे रोगजंतूही पाण्यात शिरकाव करतात. अशा रोगजंतूंनी दूषित झालेले पाणी प्यायल्यामुळे हे रोगजंतू पाणी पिणाऱ्याच्या आतड्यात जातात आणि रोगाची लागण होते. असा रोगप्रसार टाळण्यासाठी पाणवठ्यावर आंघोळ करणे, कपडे धुणे किंवा नदीच्या काठी शौचाला बसणे अशी विविध कामे करणे हे योग्य नाही.
ज्या रोगांचा प्रसार पाण्यामार्फत होतो, जे रोगजंतू पाण्यामार्फत आपल्या शरीरात प्रवेश करतात, असे रोगांना पाण्यामार्फत पसरणारे रोग असं म्हणतात. अशा रोगांचा प्रसार पाण्यामार्फत होतो. मग का होतो? तर या चित्रात आपण निरीक्षण केलं की अशी विविध कामं नदीच्या पाण्यात केल्याने आपल्या शरीरातील किंवा आजूबाजूचे रोगजंतू त्या पाण्यात प्रवेश करतात आणि आपल्या पाणी प्यायल्याने किंवा ते पाणी वापरल्याने आपल्या शरीरात त्या रोगाचे जंतू प्रवेश करतात आणि आपल्याला रोगाची लागण होते. त्यानंतर अन्नामार्फत होणारा रोगप्रसार. एखाद्या समारंभात दूषित अन्न खाल्ल्याने गॅस्ट्रो किंवा जुलाबासारख्या रोगांची लागण झाल्याचे तुम्ही ऐकले असेल. म्हणजेच अन्नपदार्थांचे रोगप्रसार होतो, यालाच अन्नातून विषबाधा असं म्हणतात. काही वेळा बऱ्याच ठिकाणी अशा बातम्या आपण बातम्या ऐकतो टीव्हीवर किंवा वर्तमानपत्रातून वाचतो की एकावेळी बऱ्याच लोकांना विषबाधा झाली. मग विषबाधा होणं म्हणजे काय? तर त्यावेळी त्या लोकांनी एकाच वेळी अनेकांनी दूषित अन्न खाल्लेलं असतं आणि म्हणून अनेकांना एकाच वेळी विषबाधा झालेली आपल्या लक्षात येते. माशा घाणीवर बसतात. रोगग्रस्त माणसाच्या विष्ठेवरही माशा बसतात की त्यांच्या पायांना आणि शरीराला विष्ठेतून रोगजंतू चिकटतात. याच माशा खाद्यपदार्थांवर बसतात आणि हे रोगजंतू त्या पदार्थांमध्ये जातात. असे अन्नपदार्थ खाल्ले की खाणाऱ्याच्या शरीरात रोगजंतू शिरतात आणि रोगाची लागण होते. म्हणून अन्न नेहमी झाकून ठेवणं महत्त्वाचं असतं. या पद्धतीने अन्नातून रोगप्रसार होतो. शक्यतो माशा किंवा डास या कीटकांमार्फतच अशा प्रकारचा रोगप्रसार होतो, कारण ह्या पाय कुठेही बसतात हे कीटक आणि ते पुन्हा अन्नावर बसले की त्यांच्या पायांना चिकटलेले रोगजंतू अन्नामध्ये जातात आणि आपण असं अन्न खाल्ल्याने आपल्याला त्या रोगाची लागण होते. खाद्यपदार्थ तयार करताना किंवा वाढताना ते हाताळले जातात. एखाद्या माणसाला आतड्यांचा रोग झालेला असेल आणि शौचालयानंतर त्याने हात स्वच्छ धुतले नसतील तर खाद्यपदार्थ हाताळताना त्याच्या हाताला चिकटलेले रोगजंतू अन्नपदार्थात जातात. असे अन्नपदार्थ रोगप्रसारास कारणीभूत ठरतात. म्हणून असे अन्नपदार्थ खाऊ नयेत. सर्व ठिकाणी स्वच्छता पाळणे हे आरोग्यासाठी लाभदायक असते. ज्या ठिकाणी आपण बाहेरचे अन्नपदार्थ खातो मात्र असे अन्नपदार्थ बनवताना स्वच्छतेची काळजी घेतलेली नसते तर अशा अन्नातून सुद्धा रोगजंतू आपल्या शरीरात प्रवेश करू शकतात आणि आपल्याला अन्नातून विषबाधा होऊ शकते किंवा अन्नातून आपल्याला रोगप्रसार होऊ शकतो. अन्नपदार्थ झाकल्यामुळे त्यावर माशा बसू शकत नाहीत. आसपासचा कचरा, धूळ अन्नात मिसळत नाही, त्यामुळे रोगजंतू अन्नात शिरण्याचा धोका टळतो आणि अन्नाद्वारे होणाऱ्या रोगप्रसारास प्रतिबंध होतो.
त्यामुळे नेहमी आपण एखाद्या वेळी बाहेरून जरी अन्नपदार्थ विकत घेतले तरी ते योग्य झाकलेले होते का याची पडताळणी आधी करणं गरजेचं आहे. कारण झाकलेले नसतील तर त्यावर अनेक प्रकारचे कीटक बसतात आणि विषबाधा आपल्याला होऊ शकते. म्हणून अन्न विकत घेताना किंवा ते बनवताना स्वच्छतेची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर कीटकांमार्फत होणारा रोगप्रसार. विशेष डास चावल्याने हिवतापाची म्हणजे मलेरियाची लागण होते हे तुम्हाला माहीत असेल. हिवताप झालेल्या रोग्यास विशिष्ट डास चावला की रोग्याच्या रक्तातील हिवतापाचे जंतू डासाने शोषलेल्या रक्ताबरोबर डासांच्या शरीरात प्रवेश करतात. हा डास दुसऱ्या व्यक्तीला चावला की त्या व्यक्तीच्या शरीरात हिवतापाचे जंतू शिरतात आणि त्या व्यक्तीला हिवतापाची लागण होते. डास, उवा, पिसवांसारख्या कीटकांमुळे रोगप्रसार होतो. म्हणूनच अशा कीटकांची पैदास रोखली जाते. शक्यतो अनेक प्रकारचे कीटक असतात, त्याच्यामध्ये डासामार्फत अनेक प्रकारचे रोग पसरतात. त्यानंतर पिसू आहे, उवा आहे, अशा अनेक कीटकांमार्फत रोगांचा प्रसार होतो. म्हणून अशा कीटकांपासून दूर राहणं किंवा आपल्या आजूबाजूला असे कीटक येऊ नयेत म्हणून नेहमी त्याची काळजी घेणं गरजेचं असतं. संपर्कामुळे होणारा रोगप्रसार. नायटा, खरूज, त्वचेवर होणारे रोग आहेत, त्यांचे रोगजंतू त्वचेवर वाढतात. अशा रोग झालेल्या व्यक्तीच्या त्वचेशी संपर्क झाला किंवा त्यांचे कपडे दुसऱ्याने वापरले तर त्यालाही तोच त्वचेचा रोग होऊ शकतो. म्हणून एकमेकांचे कपडे वापरणे टाळावे. हा संपर्कामुळे होणारा रोग आहे, कारण आपण त्याला स्पर्श केल्याने, एखाद्या खरूज नायटा झालेल्या व्यक्तीच्या त्वचेला आपण स्पर्श केल्याने त्याच्या त्वचेवर असणारे रोगजंतू आपल्या शरीरावर येतात आणि आपल्यालाही तो आजार होतो. अशा आजाराला म्हणतात संपर्कामुळे होणारे आजार. रोगाची साथ. फ्लू, डोळे येणे अशा रोगांचे रोगजंतू हवेमार्फत झपाट्याने पसरतात. त्यामुळे एकाच वेळी अनेक लोकांना हे रोग होऊ शकतात. एखाद्या सामायिक स्रोताचे पाणी कॉलरासारख्या रोगाच्या जंतूंनी दूषित झाले तर ते पाणी पिणाऱ्या सर्व लोकांना कॉलरा होण्याचा धोका असतो. एखाद्या जागी मोठ्या प्रमाणावर डास होत असतील तर तेथील अनेकांना हिवताप म्हणजेच मलेरिया होऊ शकतो. एका ठिकाणच्या अनेक लोकांना एकाच वेळी एखादा संसर्गजन्य रोग झाला तर त्या रोगाची साथ आली असं म्हटलं जातं. म्हणजे एकावेळी खूप लोकांना जर तो आजार झाला तर त्यावेळी त्याला म्हटलं जातं की रोगाची साथ आली.
हवा, पाणी, अन्न व कीटक ही रोगप्रसाराची माध्यमे आहेत. म्हणून आपल्या अन्नात, पाण्यात, हवेत रोगजंतू शिरणार नाहीत याची सर्वांनी काळजी घेतली, तसेच रोगप्रसार करणाऱ्या कीटकांची पैदास रोखली तर रोगप्रसार टाळता येतो. रोगाची साथ टाळणे शक्य असते. म्हणून स्वच्छतेच्या सवयी लावून घेणं गरजेचं असतं. ज्या माध्यमातून आपल्याला रोग होऊ शकतो अशा माध्यम स्वच्छ असणं गरजेचं आहे. कीटक आपल्यापासून दूर असणं गरजेचं आहे. हे सगळे आपण उपाय योजले तर नक्कीच आपण रोगांपासून दूर राहू शकतो. सांगा पाहू, तुमचे डोळे आले असता तुम्ही शाळेत जाऊ नये, प्रश्न विचारलेला आहे, बरोबर. डोळ्याची साथही येते, म्हणजे हा सुद्धा संसर्गजन्य रोग आहे. एका व्यक्तीकडून दुसरीकडे पसरला जातो. म्हणून त्यावेळी आपल्याला शिक्षक किंवा पालक सांगतात की त्यावेळी आपण घरीच राहायला पाहिजे. रोगप्रतिबंध. रोग होऊ नये म्हणून केलेल्या उपायांना रोगप्रतिबंध उपाय असं म्हणतात. पहा मुलांनो, रोग झाला तर तो बरा करताना आपल्याला त्रास होतो, खर्चही होतो. त्यामुळे रोग होऊन तो बरा करण्यापेक्षा रोग होऊ न देणं हे उत्तम आहे. म्हणून यालाच रोगप्रतिबंध उपाय असं म्हणतात. पाण्यावाटे होणारा रोगप्रसार टाळण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्रात पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यात येते. गावातील पाण्याच्या सार्वजनिक स्रोतांचे ब्लिचिंग पावडर वापरून निर्जंतुकीकरण केले जाते. गॅस्ट्रो किंवा कावीळसारख्या रोगांची साथ पसरली की पाणी उकळून पिण्याचा सल्ला आपल्याला नगरपालिका किंवा प्रसारमाध्यमातून दिला जातो. साचलेल्या पाण्यावर डासांची पैदास होऊ शकते, म्हणून शक्यतो पाणी साचून राहणार नाही याची काळजी आपण घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण कीटकांपासून दूर राहू शकतो. क्षयसारखा संसर्गजन्य रोगाची लागण झालेल्या रुग्णांना स्वतंत्र जागी ठेवण्यात येते. हॉस्पिटलमध्येही संसर्गजन्य रोग झालेल्यांसाठी खास विभाग असतात. रुग्णांनी वापरलेली भांडी, कपडे जंतुनाशके धुतले जातात. क्षयरोग्याची थुंकी एका भांड्यात जमा केली जाते. तिच्यावर फिनाईलसारखे जंतुनाशक टाकले जातात. या उपायाने रोगप्रसार टाळला जाऊ शकतो. हवेतून पसरणाऱ्या रोगांचा प्रसार टाळण्यासाठी खोकताना, शिंकताना तोंडावर रुमाल धरला पाहिजे. मोकळ्या जागी थुंकण्याचे टाळले पाहिजे. असा रोग झालेल्या व्यक्तीजवळ राहावे लागत असले तर नाक व तोंड झाकणं गरजेचं आहे. त्यासाठी नाका आणि तोंडावर मास्क लावणं उपयोगी आहे. एखाद्या संसर्गजन्य रोगाची लागण घरात झाली तर त्यासंबंधीची माहिती आरोग्य खात्यास देणं गरजेचं आहे. असे केल्याने रोगाची लागण इतरांना होण्यापासून टाळलं जातं किंवा होऊ नये याची काळजी घेतली जाते. लसीकरण. एखाद्या रोगाची साथ येते तेव्हा प्रत्येकाला तो रोग होतोच का? शरीरात रोगजंतू शिरतात तेव्हा आपलं शरीर त्या जंतूंविरुद्ध लढा देते, म्हणजेच रोगाचा प्रतिकार करते.
आणि त्यामुळे बहुतेक वेळा शरीरात रोगजंतूचा शिरकाव झाला तरीसुद्धा आपल्याला रोगाची लागण होत नाही. रोगप्रतिबंधाचा आणखी एक उपाय म्हणजे लसीकरण होय. लसीकरणासाठी शरीरात रोगप्रतिकारक क्षमता विकसित केली जाते. लहान मुलांना जन्मल्यापासून अनेक प्रकारच्या लस दिल्या जातात. त्यामध्ये क्षय प्रतिबंध लस टोचली जाते, घटसर्प किंवा डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ अशा विविध प्रकारच्या लसी टोचल्या जातात आणि त्यामुळे त्या रोगांचा प्रतिकार करणारी रोगशक्ती त्या मुलाच्या शरीरात निर्माण होते. आणि मग बऱ्याच वेळा त्या रोगाचे रोगजंतू जरी शरीरात प्रवेश केला तरीसुद्धा त्या रोगाची लागण आपल्याला होत नाही. घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात प्रतिबंधक लस एकत्र बनवलेली असल्याने त्याला त्रिगुणी या नावाने ओळखलं जातं. त्रिगुणी लस टोचली जाते तर पोलिओ प्रतिबंध लस तोंडावाटे दिली जाते. साथीच्या व संसर्गजन्य रोगास आळा बसावा म्हणून राष्ट्रीय स्तरावर आरोग्य आणि समाजकल्याण कार्यक्रम आयोजित केले जातात. सामुदायिक लसीकरणाचे कार्यक्रम राष्ट्रीय आरोग्य योजनेखाली राबवण्यात येतात. बालकांना तज्ज्ञ लोकांकरवी लस टोचण्याची व्यवस्था केली जाते. यासाठी खास शिबिरांचंही आयोजन केलं जातं. गावोगावी प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. फिरता दवाखाना, अपंग कल्याण निधी तसेच रुग्णवाहिका अशा सेवा तसेच आरोग्य संस्थेमधली स्वतःची लघवी तपासणी तसेच एक्सरे, स्कॅन, सोनोग्राफी अशा सुविधासुद्धा उपलब्ध करून दिल्या जातात. त्यामुळे तात्काळ लोकांना आरोग्यसेवा मिळू शकते. पिण्याच्या पाण्याची तसेच अन्नपदार्थांची हाताळणी कशी करावी याबाबतचे शिक्षण लोकांना देण्यात येते. परिसर स्वच्छ ठेवण्यासंबंधीचा आग्रह धरला जातो. सार्वजनिक ठिकाणी थुंकण्यास आता कायद्याने मनाई केली आहे. रोगप्रसार होऊ नये या मनाईमागचे मुख्य कारण आहे. प्रसारमाध्यमाद्वारे जनजागृती केली जाते. माहीत आहे की मुलांना तुम्हाला, देवाचा कोप, भूतबाधा, जादूटोणा यामुळे रोगबाधा होते अशी पूर्वी समज होती. त्यावर उपचार म्हणून अघोरी उपायही केले जात. रोग हे सूक्ष्मजीवांमुळे होतात असे शास्त्रज्ञांनी संशोधन करून शोधून काढले आणि पूर्वीच्या सगळ्या समजुती खोट्या ठरल्या. सूक्ष्मजीव हे एक प्रकारचे सजीव आहेत. सगळे सूक्ष्मजीव रोगास कारणीभूत ठरतात असं नाही, उलट काही सूक्ष्मजीव आपल्याला उपयोगी असतात. जसं दुधापासून दही बनवणारे सूक्ष्मजीव, आंबोळी, इडली, डोशात पीठ आंबवण्यासाठी असणारे सूक्ष्मजीव, असे सूक्ष्मजीव आपल्याला उपयोगी असतात.
स्वच्छता, संतुलित आहार आणि लसीकरण हे रोगप्रतिबंधाचे मुख्य उपाय आहेत. रोगजंतूंमुळे होणाऱ्या रोगांना संसर्गजन्य रोग म्हणतात. प्रत्येक रोगाचा एक विशिष्ट रोगजंतू असतात आणि तो रोगजंतू आपल्या शरीरात गेल्यावरच आपल्याला त्या रोगाची बाधा होते. पाण्यावाटे, अन्नावाटे, हवेतून थेट संपर्कामुळे तसेच कीटकनाशकांमुळे रोगजंतूंचा प्रसार होतो. रोगजंतू शरीरात शिरणार नाहीत याची काळजी घेतल्यास रोगाचा प्रसार होत नाही. एकाच वेळी अनेक लोकांना एखाद्या संसर्गजन्य रोगाची लागण झाल्यास त्या रोगाला साथ आली, रोगाची साथ आली असं म्हटलं जातं. लसीकरण हा रोगप्रतिबंधाचा एक उत्तम मार्ग आहे.